Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. शिक्षण क्षेत्रातील विविध धोरणात्मक प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळ, संस्था संघटना, विविध शिक्षक संघटना, शिक्षकेतर संघटना अशा महाराष्ट्रातील शिक्षण क्षेत्रातील विविध संघटना एकत्र येऊन शुक्रवारी दिनांक अकरा जुलै रोजी महाराष्ट्रातील हजारो शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी आपल्या प्रलंबित शैक्षणिक मागण्या शासनाने त्वरित मान्य करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून शासनाला निवेदन दिले आहे. शालेय शिक्षण विभागाकडे शासन स्तरावर अनेक शैक्षणिक प्रश्न सध्या प्रलंबित आहेत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळ, विविध संघटना, शिक्षक आमदार यांनी अनेक वेळा शैक्षणिक प्रश्न सोडवण्यासाठी शासनाला प्रत्यक्ष भेटून चर्चा करून तसेच निवेदन देऊन खालील प्रश्न मांडलेले होते. परंतु अद्याप शालेय शिक्षण विभागानं ते प्रश्न न सोडवल्यामुळे मराठी शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. शासनानं या प्रश्नाकडे लक्ष द्यावे आणि शैक्षणिक प्रश्न सोडवावेत यासाठी एक दिवस शाळा बंद ठेवून प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यता संदर्भातील शासन निर्णय रद्द करावा, शाळा तेथे शिक्षक मिळावेत आणि मागील अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधराच्या शासन निर्णयाप्रमाणे कार्यवाही करावी. राज्यातील शिक्षकेतर कर्मचारी पदभरतीबाबत दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी शिक्षण संचालक यांनी काढलेलं पत्र रद्द करून पदभरतीस मान्यता देण्यात यावी. शिक्षक भरती पोर्टलद्वारे वर्षातून दोनदा करावी. दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी आणि नंतरच्या नियुक्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार घोषित केल्याप्रमाणे टप्पा वाढ त्वरित देण्यात यावी. वेतनेतर अनुदान सातव्या वेतन आयोगाच्या वेतनावर मिळावे या मागण्या मान्य करण्यासाठी शासनाला निवेदन देण्यात आलंय. सर्व शिक्षकांनी तसेच शिक्षक शिक्षकेतर संघटनांनी अकरा जुलैच्या संपात सहभागी होण्याचं आवाहन महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळाचे राज्य अध्यक्ष तानाजी माने तसेच राज्य सचिव राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य नंदकुमार सागर यांनी केले होते. या आव्हानास लाखो शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रतिसाद दिलाय. आपल्या मागण्या मान्य होण्यासाठी शासन निवेदन देऊन प्रलंबित प्रश्नांबाबत घोषणा दिल्या. पंधरा मार्च दोन हजार चोवीस संच मान्यतेच्या अन्यायकारक शासन निर्णयामुळे राज्यातील अनेक शाळांना शून्य शिक्षक मिळाले आहेत. पुणे जिल्ह्याचा विचार केला असता पुणे जिल्ह्यातील चौऱ्याहत्तर शाळांना शून्य शिक्षक मिळाल्याने शिक्षकांविना शाळा चालवायच्या कशा असा प्रश्न मुख्याध्यापक आणि संस्था चालक यांच्यासमोर निर्माण झाला असून विद्यार्थ्यांचं भवितव्य अंधारात गेलंय. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळानं केलेल्या आवाहनास पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघ, विविध शिक्षक शिक्षकेतर संघटना, संस्था चालक संघटना यांनी एक दिवसीय लक्षणीय आंदोलनास प्रतिसाद देत शाळा तेथे शिक्षक मिळावेत यासाठी पुणे जिल्हाधिकारी कार्यालय येथे मोर्चा काढून निवासी जिल्हाधिकारी ज्योती कदम मॅडम तसेच शिक्षण आयुक्त कार्यालयात शिक्षण सहसंचालक हरुण अत्तार आणि शिक्षक उपसंचालक राजेश शिंदे साहेब यांना निवेदन देण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळाचे राज्य सचिव, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य नंदकुमार सागर, सेवानिवृत्त मुख्याध्यापक कुंडलिकाप्पा मेमाणे, वसंतराव ताकवले, प्रसाद गायकवाड, सुधाकर जगदाळे, हरिश्चंद्र गायकवाड, संस्थाचालक संघटनेचे अध्यक्ष विजयराव कोलते, गणपतराव बालवडकर, शिवाजीराव खांडेकर, शिवाजी कामते, राजेश गायकवाड, कल्याण बर्डे, शिवाजीराव कोलते, उत्तमराव निगडे, विजय काकडे, सतीश पिसाळ, रामप्रभू पेटकर, हनुमंत पवार, मोहनराव ताकवले, विठ्ठल चिकणे, विठ्ठल माळशिकारे, शिवाजी शिंदे, सुनील गायकवाड, राज मुजावर, जी के थोरात, दत्तात्रय रोकडे, सोमनाथ उबाळे, निलेश काशीद आदींसह मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याचप्रमाणे टी डी एफ, माध्यमिक शिक्षक संघ, त्याचप्रमाणे शिक्षण परिषद, सर्वच संघटना या ठिकाणी, शैक्षणिक संघटना यात सहभागी झाल्या. अतिशय उत्तम पद्धतीने मोर्चाला प्रतिसाद मिळाला. प्रतिसाद मिळत असतानाच आपल्याला ज्या मागण्या, गेल्या वर्षी आपण सव्वीस जूनला छत्रपती शाहू महाराजांच्या जयंती दिनानिमित्त मोर्चा काढला होता आणि दीडशे ला मुख्याध्यापक देणार होते, तो शंभरला त्यांनी लगेच एक महिन्यामध्ये आपल्याला या मोर्चाचं फलित म्हणून मिळालं होतं. आज त्याच दृष्टिकोनातून आपण एक वर्षभर प्रयत्न करतोय. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी प्रल्हाद गिरमे, जेजुरी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.